जय शिवराय मंडळींनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण आहोत नगरमध्ये आणि आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 11. सोबत आहे आपल्या बंटी शेट वाबळे.
नमस्कार.
आणि आपण आत्ता जाणार आहोत अंतरवाली या ठिकाणी. तर आत्ता आपण नगरमध्ये पोचलेलो आहोत आणि संपूर्ण अंतरवालीपर्यंतचा आपला हा रात्रीचा प्रवास कसा असेल हा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आपण जाणार आहोत जरांगे पाटील यांच्याकडे एक विशेष महत्त्वाचं काम घेऊन. ते काम काय आहे हे पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायलाच भेटणार आहे. आणि हा आमच्यासाठी नगर ते अंतरवाली हा एक नवीनच रस्ता. आणि दुपारीच यूट्यूबवरती एक व्हिडिओ पाहिला की नगरच्या बाजूला कोणतं तरी पिंपळगाव म्हणून गाव आहे, या ठिकाणी रात्रीची गाडी अडून लुटमार होते म्हणून. तर आधीच मनामध्ये एक भीती आहे, पण जरांगे पाटलांना उद्या कोणत्याही परिस्थितीमध्ये जाऊन भेटणं पण तितकंच गरजेचं आहे. तर आमचे मित्र पाथर्डी गावचे मरकड साहेब यांना मी फोन करून विचारलं का रात्रीची काय अडचण आहे का, तर त्यांनी सांगितलं बिंदास जा म्हणून. आता त्या याच्यावरती आम्ही निघालेलो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, पाहूया रात्री 11 नंतरचा नगर ते अंतरवाली हा प्रवास कसा होतो आमचा तो. चला. तर आता आपण आहे नगरमधील ब्रिजवरती. बाजूला पहा, पोलवरती सुंदर अशी तिरंगा लाईट आपल्याला लावलेली पाहायला भेटते. ॲक्च्युली आम्ही निघालेलो आहोत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं समाधीस्थळ असलेलं ठिकाण म्हणजे वढू बुद्रुक या गावावरून आम्ही 9 वाजता निघालो. 11 वाजता आम्ही नगर या शहरामध्ये पोचलो आणि आता इथून आम्ही जाणार आहोत अंतरवालीला. तर पहा, अतिशय सुंदर असं या ठिकाणी आपल्याला नजारा समोर दिसत आहे. आणि जसं जसं टाइम वाढत चाललेला आहे तसं तसं या ठिकाणी आपल्याला थोडा गाड्यांची संख्या पण कमी होताना दिसत आहे.
तर मंडळींनो, आता आपण नगरमधून उजवीकडे वळल्यानंतर आता आपण पाथर्डी ह्या रोडने जाणार आहोत. तर आपल्याला पहिलं आता पाथर्डीला पोचावं लागेल आणि आता आपण थोड्याच वेळामध्ये नगर सिटी सोडणार आहोत आणि सुनसान अशा करंजी घाटामधून आपण आता आपला पुढचा प्रवास करणार आहे. तर आता या ठिकाणी पुन्हा आपल्याला एक लेफ्ट घ्यायचा आहे आणि आता आपण पाथर्डी या रोडने आपला पुढचा प्रवास चालू केलेला आहे. आपण आता भिंगार क्रॉस केलेला आहे. भिंगार क्रॉस करून साधारणतः एक 10 मिनिटे झालेले आहेत आणि इथूनही आता आपलं अंतरवलीचं अंतर 145 किलोमीटर दाखवतंय. आणि आता तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या गाड्या अजून कमी झालेल्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण पहिलं जाणार आहोत पाथर्डीमध्ये आणि पाथर्डीमध्ये पुन्हा गुगल मॅप लावून आपण अंतरवलीकडे रवाना होणार आहोत. रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत आणि आता आपण आहोत करंजी घाटामध्ये. म्हणजेच अजून 15 मिनिटांनी म्हणजे 12 वाजता भूत येण्याचा टाइम होईल असं पूर्वीचे लोक सांगायचे. रात्री 12 वाजता भूत बाहेर फिरतात. तर पाहूया भूत पण आपल्याला दिसतात का काय हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. करंजी घाटामधील अवघड वेडी वाकडे वळणे, आपले ड्रायव्हिंगचं काम करणारे बंटू शेठ वाबळे अतिशय उत्कृष्टपणे गाडी चालवायचं काम करत आहे. पण कधी कधी त्यांना आठवतं ते जुनी म्हण आमच्या इकडे फेमस असलेली, हसनचा गाडा धसनचा बैल, पुढचे म्हण तुम्हाला माहीतच आहे. तर असं काही करू नका राहुल भैया, आपल्याला व्यवस्थित जायचंय आणि पुन्हा माघार यायचं नाही का.
या. हो.
तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 12. करंजी घाटामध्ये सुनसान एरिया, एकही गाडी समोर किंवा मागे नाही. आता पाहू आपण आपल्याला काही भूत वगैरे दिसतात का काय, आणि कसा आहे हा करंजी घाटातील प्रवास आपला, पहा तुम्ही. तर मंडळींनो, तुम्हाला काय वाटतंय, भूत असतात की नाही हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
परत
रात्रीचे 12:30 वाजलेले आहेत आणि आता आपण पोचलेलो आहोत पाथर्डी या गावामध्ये. तर बंटी वाबळे, कसं काय थांबायचंय मुक्कामी का डायरेक्ट
नाही, नॉनस्टॉप करू आता, जाऊ आपण.
नॉनस्टॉप जायचं आता?
कारण थांबलं तर मग झोप झोप लागली तर मग सकाळी होईल.
हा,
आपल्या इथं हे होईल, फेल होईल मग.
तर मग आता आम्ही चाललो होतो, आमच्या मनामध्ये विचार की पाथर्डीमध्ये थांबून सकाळी लवकर उठून जाऊया, पण बंटी शेठ म्हणतात ते की नॉनस्टॉप जायचं म्हणून. तर चला जाऊया नॉनस्टॉपच आता आपण. तर मंडळींनो, रात्रीचे 1:30 वाजलेत आणि आता आपण पोचलेलो आहोत मनोजदादा जरांगे पाटील यांचं जन्मगाव मातोरी या ठिकाणी. आरक्षणाचा लढा जिंकून आल्यानंतर त्यांचं आपल्या जन्मगावामध्ये भरपूर मोठं असं स्वागत करण्यात आलं होतं. त्याच त्यांच्या जन्मगावामध्ये आता आपण 1:30 वाजता पोहोचलेलो आहोत आणि अजूनही आपल्याला आंतरवलीला पोहोचण्यासाठी भरपूर टाईम आहे. आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत राहा, तुम्हाला संपूर्ण प्रवासाची माहिती या व्हिडिओमध्ये भेटून जाईल. तर आता रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आपण आमचे राहुल भैया यांना झोप यायला लागली म्हणून या ठिकाणी जरा चहा घेण्यासाठी आपण थांबलेलो आहोत. आता या ठिकाणावरून आपण चहा घेऊन आंतरवालीला पुढे रवाना होणार आहे. बरोबर ना? का नाश्ता बिष्टा करायचा आहे?
नाही नाही, नको नाश्ता नाही आता, चहाच नॉर्मल.
हां,
जेवण करून आलोच होतो आपण. आता काय नॉर्मल हे घेतलं, आवळा सुपारी खायची आता. झालं आता काय, अर्धा तासाचा रस्ता राहिला अजून. म्हणजे तिथे जाऊन आपण मग झोप घेऊ, सकाळी उठायला लागेल परत आपल्याला.
बर बर, चल ठीक आहे, ठीक आहे, चला.
चालेल, चला.
आता आपला प्रवास चालू आहे सोलापूर संभाजीनगर नॅशनल हायवे 52 या रस्त्याने. आत्ता सध्या आपण आहे गेवराई गावाच्या हद्दीमध्ये आणि इथून आता थोड्याच अंतरावरती अंतरवली हे गाव आपल्याला लागणार आहे. तर साधारणतः 40 मिनिटांमध्ये आपण अंतरवलीमध्ये पोचणार आहे.
30 किलोमीटर.
अंतरवलीचं अंतर आता 30 किलोमीटर राहिलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा हा सुसाट रोड आपल्याला आता नॅशनल हायवे लागलेला आहे आणि याने आता आपण आपला प्रवास चालू केलेला आहे. समोर एक पाटी दिसती, यावरती अजून औरंगाबादचं संभाजीनगर झालेलं नाही आहे, तुम्ही पहा. तर अशा काही शासनाच्या ज्या चुका असतात या त्वरित सुधारल्या गेल्या पाहिजे, कारण आता औरंगाबादचं नामकरण संभाजीनगर झालेलं भरपूर दिवस झाले, तरीही अजून जुन्या पाट्या औरंगाबाद या नावाने आपल्याला काही ठिकाणी पाहायला भेटतात. तर त्यामध्ये सुधारणा लवकर होईल अशी अपेक्षा. तर मंडळींनो, आपण ज्या क्षणाची वाट पाहत होतो त्या ठिकाणी म्हणजेच अंतरवली गावामध्ये आपण पोचलेलो आहोत आणि याच ठिकाणी आपल्याला मनोजदादा यांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन केलंय त्या ठिकाणी आता आपण येऊन पोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मंडप अजून आपल्याला जसं तसा पाहायला भेटतोय आणि हेच ते मंदिर आहे आणि हेच ते मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण केलेल्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना याच ठिकाणी मनोजदादा जरांगे उपोषणाला बसले होते आणि सरकारचे रथी महारथी मंत्री या ठिकाणी उपोषण मागे घेण्यासाठी बरेच प्रयत्न करून गेले. पण शेवटी मनोजदादा यांनी मराठ्यांना आरक्षण घेऊनच मुंबईवरून मागे आले. पाहूया, आता 3 वाजलेले आहेत. आता आपण थोडा आराम करूया आणि उद्या मनोजदादा यांना भेटण्याच्या आपण पूर्ण तयारीत आलेलो आहोत. आपलं एक अतिशय महत्त्वाचं काम आहे. तर पाहू उद्या किती वाजता आपल्याला ते भेटतील आणि उद्याचा आमचा हा जो मनोजदादांबरोबरची भेट असेल तो व्हिडिओ पण लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. तो व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. तर उद्या आपण दादांना भेटणार आहे. तर आत्ता सध्या तुर्तास आपली आम्ही रजा घेतो. आम्हाला पण थोडा आराम करायचा आहे आणि उद्या संपूर्ण आपण अंतरवाली सराटी या गावचा व्हिडिओ घेऊन मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी पण खास बातचीत करणार आहोत. तर आपल्या सगळ्यांना तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.